नमस्कार, आज आपण पाहणार आहोत UDISE या वेबसाईटवरून शाळेचे सर्व विद्यार्थी भरलेले किती आहेत यांची माहिती. चला आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम UDISE student या वेबसाईटला आपण जाऊयात. या ठिकाणी ऑल मॉडेलची लिंक सेव्ह केले तिथे जात आहे. आता या ठिकाणी आपल्याला UDISE student मॉडेलला जायचं आहे. सिलेक्ट स्टेट महाराष्ट्र करायचं आहे, त्यानंतर गो करायचं आहे. मग या ठिकाणी महाराष्ट्र राज्यासाठीचं हे पेज ओपन झालं आहे. आता या ठिकाणी मी माझ्या शाळेचं लॉग इन डिटेल टाकतो, UDISE आणि पासवर्ड. मी या ठिकाणी कॅप्चा रिलोड करतोय, कारण कधी कधी इनव्हॅलिड कॅप्चा असं ऑप्शन येतं, त्यामुळं मी या ठिकाणी कॅप्चा रिलोड करतोय. या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे. तर या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. आपल्याला 2023-24चे विद्यार्थी किती आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. 2023-24च्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर समोर एक चेक बॉक्स दिसतो, त्याला आपण क्लोज करायचं आहे. बघा या ठिकाणी वरती आपल्या शाळेचं नाव, डिटेल वगैरे सर्व काही दिसतंय आणि इथं वर्ग 1 ते 4, आता माझ्या शाळा वर्ग 1 ते 4चे आहे आणि त्या पट वगैरे किती आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर या ठिकाणी डावीकडील साईडला एक पॅनल दिसतोय, त्या ठिकाणी सर्व माहिती आहे. पहा, school dashboard, school profile, list of all students असे वगैरे बरेच आहेत. तर या ठिकाणी लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्सला क्लिक करायचं आहे. बघा, याला क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेत UDISE पोर्टलला आपण किती विद्यार्थी भरलेत त्या सर्वांची माहिती या ठिकाणी आपल्याला इथे दिसेल. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी इथे बघा, या ठिकाणी total enrolment 22, total boys 13 आणि टोटल गर्ल्स 9 असं दिसतंय. आता या ठिकाणी हे सर्व मला डाउनलोड करायचं आहे. तर मी हे सर्व फाईल आपण डाउनलोड करत आहोत. या ठिकाणी पिवळ्या बाणाच्या पाशी दिसतंय पहा डाउनलोड एक्सेल, त्याला क्लिक करूयात. ओके, आता या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. मी यापूर्वीच केले असलं म्हणून त्यामुळे मला पुन्हा विचारते. आता मी डाउनलोड केलेली फाईल मी पाहतोय. तर या ठिकाणी ही फाईल मला ओपन करायची WPS ऑफिसमध्ये. बघा, या ठिकाणी ही फाईल WPS ऑफिसमध्ये ओपन झालेली आहे. पहा, या ठिकाणी ही फाईल आपल्याला दिसते. आता या फाईलला या ठिकाणी काही नाव वगैरे मला एडिट करायचं. आता मी सर्वप्रथम या फाईलला काय करतोय, पूर्णपणे एडिट करून घेतोय. मग आता या ठिकाणी क्लाससाठी मला एवढी जागा सफिशियंट आहे. त्यानंतर सेक्शनसाठी सुद्धा एवढी जागा पुरेशी आहे. आता मला या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव घ्यायचं आहे. आता विद्यार्थ्याचं नाव हे थोडंसं मोठं मला पाहिजे, त्यामुळे मी इथं जागा वाढवतोय. मग या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी दिसत आहेत. तर त्या ठिकाणी थोडंसं आणखी थोडं कमी करतो. आता जेंडरला सुद्धा मला आता हे मोबाईलवर असल्यामुळे थोडं क्लिक केले की दुसरे ऑप्शन येत आहेत. आता या ठिकाणी स्टुडंट परमनंट एज्युकेशन नंबर, जो की स्टुडंटचा नॅशनल ID आहे, पूर्ण भारतभर चालणारा, हा या ठिकाणी जनरेट झाला, तो ते टाकतोय. आता काही शाळांनी या ठिकाणी स्टुडंट कोड, स्टेट कोड हा टाकलेला नाही, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आपण UDISE करिता स्टुडंट पोर्टलचा जो आपण स्टुडंट स्टेट कोड जनरेट होतोय, म्हणजे स्टुडंट ID आपल्या, तो या ठिकाणी मी टाकलेला आहे. त्यानंतर फादर नेम, काही जण या ठिकाणी तेवढंच नाव भरतात, काही जण पूर्ण नाव भरतात, दोन्हीही चालू शकेल या ठिकाणी. त्यानंतर आईचं नावही या ठिकाणी ओपन पूर्ण भरलं तरी चालतं. आता या ठिकाणी सोशल कॅटेगरी जी की विद्यार्थी जी असेल त्याला स्वतः थोडं मी कमी करून घेतो. तर अल्पसंख्याक, मायनॉरिटी ग्रुप, नंतर BPL, BPLचं सुद्धा थोडं कमी जास्त करून घेतो. BPL beneficiary, त्यानंतर विशेष गरजावाली मुलं, विशेष गरजावाली मुलं थोडीशी त्यांच्यासाठी सुद्धा हे करतोय. त्या या ठिकाणी त्यांना मिळालेलं साहित्य, असेसमेंट, अकॅडमिक स्ट्रीम, शैक्षणिक शाखा, आपण जे जे विद्यार्थी माहिती संदर्भात जे आपण इथं भरलेलं आहे ते इथे एडिट करतोय. आणि या ठिकाणी सर्व विद्यार्थी एंट्री स्टेटस इथं कंप्लीट दाखवत आहे, म्हणजे आपण ते सर्व विद्यार्थी आपण अपलोड केलेले, फायनलाइज केलेले आहेत, सेव्ह केलेले आहेत. आता या ठिकाणी आधार नंबरसुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. आधारसुद्धा आपण भरलेले आहेत. आधारचे शेवटचे अंकच या ठिकाणी. आता नेम ॲज पर आधार हा रकाना आपल्याला महत्त्वाचा आहे, जो की मॅच झाला पाहिजे. आणि आधार व्हॅलिडेशन स्टेटस, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी थोडंसं रकाना कमी करून घेतो आहे. बघा, ओके, आता हे सर्व माझी फाईल या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. आता मी याला बॉर्डर करून घेतो आहे या ठिकाणी. ओके, आता मला या ठिकाणी खाली जायचं आहे आणि बघा इथं 3-4 चिन्ह दिसते, त्या ठिकाणी जायचं आहे आणि या ठिकाणी वरती सारलं की या ठिकाणी बॉर्डर वरती सारलं size, text colour, fill colour, align text आणि बॉर्डर. आता या ठिकाणी 3 नंबरची बॉर्डर मी करतोय सर्वांना आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं हे बॉर्डर झालेले आहे. आता ह्याला मला सेव्ह करायचं आहे. इथं जे पॅड दिसतं त्याला क्लिक केलं की हे सेव्ह होतं. आता इथं अपग्रेड नाव म्हणायचं नाही, हे आपल्याला क्लोज करायचं आहे आणि परत सेव्ह करायचं आहे. पहा, आपली फाईल सेव्ह झालेली आहे. आता डन करायचं. आता ही फाईल आपली तयार झालेली आहे, जे की आपण संगणकावर प्रिंट काढू शकतो. तर ही आपल्याला पुढे शेअर करायची. खाली पहा, बरोबर मध्यभागी शेअरचा ऑप्शन आहे, तिथं मी क्लिक करतोय आणि आता ही शेअर ॲज फाईल, इथं शेअर ॲज लिंक आहे, तर लिंक न करता आपल्याला ही फाईल पाठवायची, म्हणजे आपल्याला संगणकावरती प्रिंट करता येईल. आता या ठिकाणी मी माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप समूहावर पाठवत आहे आणि बघा या ठिकाणी अशा पद्धतीने थोडं थांबायचं आहे आणि इथं सेंड करायचं आहे. बघा या ठिकाणी सेंड झालेलं आहे आणि हीच फाईल आपण संगणकावर आता कशी झालेली आहे ते आपण पुन्हा एकदा पाहूयात, म्हणजे आपली खात्री होईल की आपण केलेलं काम बरोबर आहे की नाही किंवा फाईल बरोबर आलेली आहे की नाही. पहा, आपण जी फाईल बरोबर पाठवली तीच फाईल आलेली आहे. अशा पद्धतीनं आपण UDISE पोर्टलवरचे विद्यार्थी, UDISE पोर्टलवरती विद्यार्थ्याचे किती विद्यार्थी भरलेले आहेत ते आपण व्यवस्थित पाहू शकतो. आणि त्यानंतर आपण स्टुडंट पोर्टलवर स्टुडंट कॅटलॉग कसा काढायचा ही माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा नवीन व्हिडिओसाठी भेटू. आता या ठिकाणी हे शाळेचं पेज लॉगआउट करायला विसरायचं नाही, कारण ज्यावेळेस आपण दुसऱ्या शाळेचं एखाद्या वेळेस काम करायला जातो त्यावेळेस ते शाळा पूर्वीची शाळा ओपन होऊ शकते आणि आपल्याकडून चुकीची माहिती भरल्या जाऊ शकते. या ठिकाणी मी शाळेचे पेज लॉगआउट करत आहे. कसा वाटला आपल्याला व्हिडिओ पुन्हा मला नक्की सांगा.